धामणगाव रेल्वेत आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव उत्साहात साजरा झाला. संघाचा हा उत्सव म्हणजे केवळ परंपरेचा नव्हे, तर हिंदू संस्कृतीच्या सामूहिक शक्तीचा उत्सव असल्याचं प्रतिपादन विदर्भ प्रांत सहकार्यवाह अजय नवघरे यांनी केलं. नवघरे म्हणाले, दुर्बल राहणं हा गुन्हाच आहे. हिंदू समाजाने सशक्त आणि एकत्र येऊन राष्ट्र निर्माणात योगदान द्यायला हवं. त्यांनी श्रीरामाच्या विजयाचा अर्थ अहंकारावरचा विजय असल्याचं सांगत शस्त्रपूजनाचं महत्त्व अधोरेखित केलं. कार्यक्रमाला जिल्हा संघचालक विपिन काकडे, नगर कार्यवाह चेतन पोळ यांची उपस्थिती होती. खत्री जिनिंग अँड प्रेसिंग येथे झालेल्या या सोहळ्यात स्वयंसेवकांच्या शिस्तबद्ध पथसंचलनाचं संपूर्ण शहरातून पुष्पवर्षाव करून स्वागत करण्यात आलं. नवघरे यांनी हिंदू संस्कृतीच्या अमरत्वाचा गौरव करत सांगितलं की भारत विश्वगुरुपदी आरूढ होणारच आणि हिंदू तत्वज्ञान हेच जगाचं मार्गदर्शन करणार आहे.